अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात गणपती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. खरं तर 7 सप्टेंबर शनिवार ज्या दिवशी गणेश चतुर्थी होती आणि या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना ही आपण आपल्या घरी केलेली आहे. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत या 10 दिवसांचा जो कालावधी आहे हा गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि मनात असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी हे 10 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. शास्त्रात असं सांगितलेलं आहे की साक्षात रूपी श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद महिन्यातील जी चतुर्थी येते या चतुर्थीच्या दिवशी जे आपले गणपती बाप्पा आहेत हे साक्षात रूपी संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात. हे पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात आणि अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे या 10 दिवसांमध्ये हे 10 दिवस ते या पृथ्वी तलावरतीच असतात. त्यामुळे या 10 दिवसात तुम्ही त्यांना प्रसन्न करण्यासाठी जे जे उपाय करता त्या उपायांनी ते प्रसन्न होतात. आज म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला एक उपाय सांगणार आहे किंवा जी साधी सोपी सेवा सांगणार आहे ही तुम्हाला याच 10 दिवसात करायची आहे. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही सलग 3 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ठीक आहे, या 3 दिवसातील उपायाने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही देतील. बघा, तुम्हाला फक्त दुर्व्याचा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दुर्व्याची एक जुडी या एका ठिकाणी ठेवायची आहे. ही एक दुर्व्याची जुडी तुम्ही अनंत चतुर्दशीच्या आधी कधीही जर या एका दिशेला ठेवली तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय कधी करायचा, तर पुन्हा एकदा सांगते, या 10 दिवसात आज, उद्या, परवा जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही बघाल, जेव्हा हा व्हिडिओ तुमच्या हातात पडेल किंवा जेव्हा तुम्ही हे बघणार आहात त्या दिवसापासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय सलग 3 दिवस करायचा आहे. ठीक आहे, 3 आज केला तर आज, उद्या आणि परवा, परवा केला तर जो काही वार असेल तिथून 3 दिवस. ठीक आहे, यासाठी तुम्हाला दुर्वा लागणार आहेत. तुम्हाला ज्या दुर्वा घ्यायच्या आहेत ह्या बाजारातून किंवा घराच्या दारात कुठेही दुर्वा असेल तर तिथून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना वाहिलेल्या ज्या दुर्वा आहेत त्याच दुर्वा घेऊन हा उपाय करायचा नाही. त्यामुळे नवीन छान दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या लाल रंगाच्या धाग्यात बांधायच्या आहेत. 21 दुर्वा घ्यायच्या, लाल रंगाच्या धाग्यात त्या छानपैकी बांधून घ्यायच्या.
त्यानंतर एक छोटी वाटी घ्यायची. हा उपाय करण्यासाठी देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तिलाचा दिवा लावायचा आणि तिथेच हा उपाय करण्यासाठी बसायचं. एक छोटी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये सुकी हळद घ्यायची, जी पूजेसाठी हळदी कुंकवासाठी आपण हळद घेतो हीच हळद घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. गंगाजल असेल किंवा तुमच्याकडे जर गुलाब असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. म्हणजे सुकी हळद घ्यायची आणि त्यात थोडं पाणी घालायचं आणि ती हळद थोडी ओली करायची. आता घेतलेल्या या 21 दुर्वा ज्या आहेत त्या त्यामध्ये बुडवायच्या, त्या पाण्यामध्ये बुडवायच्या. बुडवून तुम्हाला उजव्या हातामध्ये 21 दुर्व्यांची जुडी अशी पकडायची आहे आणि 7 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. येत नसेल यूट्यूबला लावून द्या आणि ते फक्त श्रवण केलं म्हणजे फक्त ऐकलं तरीही चालेल. ठीक आहे. 7 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून किंवा श्रवण करून झालं, जी मनात इच्छा असेल ती त्या दुर्व्यात व्यक्त करायची आहे. घरातील अडीअडचणी अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर काय करायचं, उठायचं. 7 वेळा अथर्वशीर्ष म्हणून झालं किंवा ऐकून झालं की उठायचं. उठल्यानंतर तुमच्या घरातले जे 4 कोपरे आहेत, आपल्या घराच्या आतील ज्या 4 दिशा आहेत, या चारही दिशांना हे थोडं थोडं शिंपडायचं. दुर्व्यामध्ये घेतलेलं हळदीचं जे पाणी आहे अगदी थोडं एक किंचित किंचित तुम्हाला चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. त्यानंतर पुन्हा देवघराच्या समोर येऊन बसायचं आहे. त्यानंतर ही जी दुर्व्याची जुडी आहे ही लाल कापडात ठेवायची आहे. लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये ही दुर्व्याची जुडी ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला या जुडीच्या शेजारी 21 दुर्व्यांची जुडी घेतलेली आहे, त्याच्या शेजारी 21 अक्षता ठेवायच्या आहेत. प्रत्येक वेळी अक्षता ठेवत असताना गणपती बाप्पाचं स्मरण करून इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतरच तो तांदळाचा दाणा त्या दुर्व्याच्या बाजूला ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा बाप्पांचं स्मरण करायचं, ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल, ती अक्षदा तिथे ठेवायची. अशा 21 दुर्व्यांची जोडी आणि 21 अक्षदा लाल कापडामध्ये घट्ट बांधायच्या आणि छानपैकी याची एक छोटीशी पोटली तयार करायची. आता काय करायचं तर आपल्या देवघरामध्ये जी छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा काहीच नसेल, अजूनही काहींच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो नसेल, सुपारी असेल तर तुम्ही सुपारी ठेवा आणि सुपारीला गणपती बाप्पांचं स्वरूप समजा. ही 21 दुर्व्यांची पोटली <coughs> म्हणजे 21 दुर्वा आणि 21 तांदळांची ही पोटली तुम्हाला गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. कुठल्या उजव्या. आता मी अशी बसलेली आहे आणि गणपती बाप्पा हे असे आहेत, तर बाप्पांची जी बाजू येईल उजवी, त्या उजव्या साईडला ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात, म्हणजे आज समजा मी हा उपाय केलेला आहे, तर आजपासून आज ही 21 दुर्व्यांची पोटली मी देवघरामध्ये ठेवलेली आहे. तर काय करायचं, तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस ही दुर्व्याची पोटली जी आहे ही आपल्या देवघरातच ठेवून द्यायची. 21 दिवसांच्या आत ती तुम्हाला उचलायची नाही किंवा तिथून हलवायची नाही. 21 दिवस गणपती बाप्पांच्या बाजूलाच ही दुर्व्याची पोटली ठेवायची आहे.
फक्त काय करायचं, आज हा उपाय केला तर उद्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच टायमाला तिथे बसायचं, आपलं जे काही असेल नित्यसेवा ती सगळी करून घ्यायची. पुन्हा 21 तांदूळ घ्यायचे आणि ते 21 तांदूळ त्या दुर्व्याची म्हणजे जी पोटली आहे ती खोलायची, तिथून काढायची देव गणपती बाप्पांच्या समोरून, त्यात पुन्हा एकदा एक एक करत 21 तांदूळ घालायचे, पुन्हा गाठ मारायची, गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची. तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा 21 तांदूळ घ्यायचे, सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करायचे, बाप्पांचं स्मरण करायचं, इच्छा व्यक्त करायची आणि ते 21 तांदूळ त्या पोटलीमध्ये ॲड करायचे. असे सलग तुम्हाला 21 21 21 तांदूळ फक्त त्यामध्ये ठेवायचे आहेत, पण दुर्वा तुम्हाला एकाच दिवशी 21 ठेवायचे आहेत आणि 21 दिवस ही पोटली तुम्हाला देवघरातच ठेवायची आहे. 21 दिवस पूर्ण झाले, जो 21वा दिवस असेल त्या दिवशी ही पोटली गणपती बाप्पांच्या जी उजव्या साईडला पण ठेवलेली आहे ती तिथून उचलायची, तिथून ती पोटली काढायची आणि तुम्ही जर निर्माल्य टाकत असाल निर्माल्यामध्ये किंवा वाहतं पाणी नदी वगैरे असेल तर त्या नदीमध्ये, किंवा जर घराच्या आजूबाजूला मोठं छान एखादं झाड असेल, वडाचं, पिंपळाचं, औदुंबराचं, तर त्या झाडाच्या खाली थोडी माती बाजूला करून त्या मातीत तुम्हाला ह्या 21 दुर्वा आणि त्यामध्ये घेतलेले हे तांदूळ जे आहे ते तुम्हाला दाबून द्यायचे आहेत. ठीक आहे, तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून दिलं तरीही चालेल. या उपायाने 21 दिवसांच्या आत, 21 दिवसांच्या आत त्याला आपण म्हणतो की असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल, बाप्पा प्रसन्न होतील आणि तुम्ही जे मागाल ना त्या दुर्व्यातून किंवा त्या तांदळातून ते तुम्हाला गणपती बाप्पा आवर्जून देतील. साधा सोपा उपाय आहे, मात्र या अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा हा खास उपाय आहे. लक्षात ठेवा, समजा मी आजपासून या उपायाची सुरुवात केली तर दुर्वा आणि तांदूळ हे मला फक्त त्याच्यात घालायचं आहे, पण जे तांदूळ आहे ते सलग 3 दिवस तुम्हाला ॲड करायचे आहेत. ठीक आहे, आज, उद्या आणि परवा. त्यानंतर ते पोटली जी आहे ती तुम्हाला उघडायची नाही आहे, काढायची नाही, काहीच नाही, फक्त गणपती बाप्पांच्या बाजूला ते 21 दिवस ठेवायचे आहे. अत्यंत साधा उपाय आहे. कळलं नसेल तर पुन्हा रिटर्न जा, पुन्हा ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल.